नमस्कार मंडळी, मी उमेश चव्हाण आपलं स्वागत करतो आपला यूट्यूब चॅनल the Umesh डायरीमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत कोकणातील त्याचं विसर्जन आणि आम्ही आमच्या बाप्पांचं जे दरवर्षी आमच्या विहिरीमध्ये करतो, तर ते निवडक क्षण मी शूट केलेलं माझ्या भावाने, म्हणजे मी नव्हतो, मला काही कारणास्तव मुंबईला कामासाठी यावं लागलं रिटर्न, तर मी जास्त दिवस नव्हतो, पण माझ्या भावाने शूट केलेलं आहे आणि ते तुमच्यासमोर सादर करतो. I hope माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि काही त्रुटी असतील तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
चला चला.
बरोबर आहे.
चप्पल नाही घालून जायचे. चप्पल
असं पाहिजे, तिथे गेल्यावर फिरवायचं.
बाहेर गेल्यावरती. हा, आता बरोबर आहे.
नंदीला शिव्या घालून जातो असं आहे.
नक्षत्रा.
ए, कुणी कुणी बाहेर लावला? अरे कोण नाही तो? काय?
अवकाश तुम्ही
अरे वा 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 वा.
पैसा वसूल.
ए बावडीकडे ठेव, बावडीकडं.
ए थांबा.
ए.
खाली दगडा, खाली दगड आहे. अरे कुठे आहेत? आला आला आला. ते पण गणपती गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
कुठे?
एक टाळवेल नाही घेतले का?
हा हा राहू दे, चला.
चकवे मॅडम.
येऊ.
नाही, बुलबुडीत कुठं असेल तर सांग.
पाय पाय हळू टाक, दाबून टाक पाय, काय न करू.
गणपती बाप्पा
मोरया. खाली बघ, खाली बघ.
मोरया.
इथं इथं खाली बघ.
पुढच्या वर्षी
लवकर या.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. अरे
सावकाश.
पब्लिक माग आहे.
पप्पा दगडा पाय देऊ नका.
चप्पल इथं ठेव नको.
इथं मध्ये ठेवा, मधून पाय ठेव फक्त.
अशा इथं दगडाजवळ जरा उभा राहा.
अरे सावकाश, एकदम हलूच आहे सांग.
पाय पाय बघ, पाय नीट ठेव. हाय बिलबिल आहे थोडा, पाय नीट ठेव. काय खाली खाली माती आहे,
दादाला पण म्हणून पाय सावकाश टाक.
खाली माती आहे, लक्षात ठेव. खाली माती आहे, दाबून ठेव, पाय दाबून ठेव फक्त.
दाबून हळूहळू पाय टाक.
हा पाय उचलू नको दुसरा.
पटापट नको हे करू, गडबड नको करू तू.
तोपर्यंत हा पाय रुतत नाही तोपर्यंत उचलू नकोस.
हा इथून वर नाही तू इथे, तू इथे वर नाही. हा? कोण ये? कोण ये कोण ये? हा?
पहिला पाय रुतव, दुसरा पाय उचल मग रुतल्यावरती. हा
उचल ना, दाखव आता.
आरामात आरामात ठेव पाय, काय रे, ठेव बिंदास.
आर्यनला पाठवायला.
कडक कडक, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
पण माझ्याकडे ही पिशवी.
हा आता ये, पाय बघ, रुततोय पाय. हा हळू लक्ष दे.
आर्यनला पाठव. खाली येऊन दे, आर्यनला पाठव. ए, आर्यन! वरी वरी लवकर ये.
तिथं उभा राहा.
आणजा आणजा. अशा इथं उभा राहा, गणपती व्यवस्थित घ्या खाली.
खांडेकर हाय हाय करा.
हाय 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 युट्यूबर. पहिले पहिले दोन दिसतात बघ, दोन.
बस ना.
अरे पाव ओले.
छत्रपती चायनीज.
मंगल मूर्ती.
ए हॅलो.
फटाकडे लावले. पेटलं तिथं.
अगं काहीतरी आले आले काय? अष्टम केशवम राम नारायण एकम मातरम गोपिकां वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम.
मोरया मोर.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, मागणे समर्थ.
हे ईश्वरा,
सर्वांना चांगली भोगी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखानंदात ऐश्वर्यात
आणि तुझे गोड नाम
राहू दे.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!
ए पाठी हो, ए पाठी हो.
इथं इथं जा, इथं
पाठी हो.
पुढं जाऊ नको.
गणपती बाप्पा.
ए झालं ना? अरे बोलत जा ना.
गणपती बाप्पा.
पूर्ण पाणी भरू द्या तिथे.
हा द्या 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 द्या. अहो द्या.
खाली आपण आहे, अंदाज दगड नाही दिसत आहे.
ए पूजा, पासून ते एक दोन तीन चार.
अजून चार वेळा बोंबल ना, रेकॉर्डिंग होतो तुझा आवाज.
असं नाही.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
गौरीचं पण विसर्जन.
बाबू से हाय हाय हाय, इकडे इकडे हाय.
हाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तू काढ बस, मी एकच मी एकच पूर्ण काढतोय.
आणायला बोला असं असं कर.
हा, मला एक पूर्ण पाहिजे अपलोड करायला.
गणपती बाप्पा चालले गावाला.
आणि गदळ झाला आईच्या गावशी क्लिअर दिसला असता.
गणपती गेले गावाला.
अशा.
नको टाकू.
ए, शूटिंग होऊ दे, शूटिंग होऊ दे, दीदी.
टाकला.
त्याच्याकडे बघ तू. त्याच्याकडे बघ. Okay okay.
Ganpati Bappa
हा, हा, दीदी भर.
फुल पडलं.
हा, हे घे.
काका, फुल पडलं.
हा, चल, चल.
तिकडे नाही, आतमध्ये.
ए, तिकडे नाही, तिकडे नाही.
तिकडे नाही, पुढं.
तिकडे कट्ट्यावर आणला.
कट्ट्यावर आणलंच काय ते?
दीदी. अरे हे रानू, अरे रानू, रानू.
मला चैन नाही पडत.
छत्र्या कोणाच्या छत्र्या?
मला चैन नाही पडत.
बाय, तू चल, घरी जेवण करायचं, तू सांभाळून चल.
थोरले, एकदम चौकात चल. हा.
तो आणले.
मला चैन नाही पडत.
अरे आशा बाबा, आशा बाबा.
हो खांडेकर.
मस्त हिरवं हिरवं गार वाटतं रे.
कुठं पब्लिक तर येऊ दे.
ए पब्लिक वाले, चलो भाई.
फोटो सगळ्यांचे दिसतात, भारी दिसतात रे.
फोटो नाही, व्हिडिओ डायरेक्ट.
व्हिडिओ.
हा
तुझ्यावर टाइमपास हळूहळू चालून नाही जमणार.
हो खांडेकर, तुमची बायको बा पुढे पुढे चालले, थांबवा जरा.
चल, तुझ्यावर आपत चालून नाही जमायचं नाही.
अरे हे ही एक दिवसाची मजा आहे हो.
हा होय.
आम्हाला कुठे यायचं नेहमी इकडे आता नदीवरती कोसलायला.
अरे माझ्या भाताची शूटिंग कर, भाताची शूटिंग कर.
ठीक आहे, कोणाची वाट आहे ती? ज्याची वाट येतात ना इकडे काय.
हा
अरे हात धर.
हो खांडेकर,
अरे थोरली काय शोधते?
उद्या अच्छा, उद्या किती तिकीट आहे?
भाई कोसलाय इकडे ती. हा सहा सव्वा सहाची.
ठीक आहे, आपण दोन वाजताच राडा करून टाकू.
नाही नाही नको, मी आम्ही सकाळी चाललोय दहा वाजता.
मला म्हातारी म्हणते, तू भावासाठी जातोस ना उद्या? जातोय उद्या.
चलो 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 चलो.
उद्या काय पण म्हण, उद्या आपण लपडाच करायचंच करायचं. मग घरी कोण राहणार? हे हा जाणार.
ड्रायव्हिंग अशा काका.
म्हणजे त्या काकांनी सगळे गणपती दि- पाण्यात टाकले.
रडायला लागली.
आपला गणपती पाण्यात टाकला ना नानू? आपला गणपती पाण्यात टाकला ना? दीदी काकांनी टाकला.
काकानी काकानी.
चल पुढे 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 भाऊ पुढे भाऊ पुढे चल. थांब थांब, मागूनच या. बाबू काय झालं? काय झालं?
काय झालं अशा काकाला सांग. गणपती कुठे गेले सांग.
काका, गणपती बाप्पा गावाला गेले.
हा गावाला गेले.
हा.
आता कधी येणार परत?
तर आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आमच्या गावच्या गणपतीचं आम्ही विहिरीमध्ये विसर्जन करतो आणि आमच्याकडे नदी वगैरे नसल्यामुळे आम्ही विहिरीमध्ये विसर्जन केलं आणि ते तुम्हाला मी दाखवलं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि संपूर्ण व्हिडिओ माझ्या भावाने शूट केला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि छान छान कमेंट करा काय असेल तर. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तसंच विश्रांती.